पहिला महिला खो-खो विश्वचषक भारतीय संघाने जिंकलेला आहे आणि नेपाळ विरुद्धच्या सामन्यामध्ये भारतीय महिला खेळाडूंनी अठ्ठ्याहत्तर चाळीस अशी मात देत विश्वचषक जिंकल्याचं पाहायला मिळत आहे. जगाच्या इतिहासामधील पहिला खो-खो विश्वचषक होता आणि महिलांच्या संघाचं नेतृत्व बीडच्या प्रियांका इंगळे हिनं केलेलं होतं. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, पहिला महिला खो-खो विश्वचषक होता आणि भारतीय संघाने बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय संघाने तो जिंकलेला आहे आणि महिला विश्वचषक होता. नेपाळ विरुद्धच्या सामन्यामध्ये भारतीय महिला खेळाडूंनी अठ्ठ्याहत्तर चाळीस अशी कामगिरी करत मात देत विश्वचषक जिंकल्याचं पाहायला मिळतंय. आणि ही संघाची दृश्य आपण पाहतोय महिलांची. जगाच्या इतिहासामधील पहिला खो-खो विश्वचषक होता. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, अगदी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी पाहतोय, खो-खो विश्वचषक भारतीय संघाने जिंकलेला आहे. कसा उत्साह आहे आणि कसा हा नेमका सामना रंगल्याचं पाहायला मिळत आहे?
भारतासह एकंदरीत पाहिलं तर महाराष्ट्रासाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण महाराष्ट्राच्या कॅप्टन या भारताच्या टीमचं नेतृत्व करत होत्या. तर एकंदरीत पाहता जो शेवटचा अंतिम सामना झाला त्याच्यामध्ये महिला खेळाडूंनी नेपाळला अठ्याहत्तर चाळीस असं मोठ्या अंतराने त्याचा पराभव केलेला आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तरी या सगळ्या याच्यामध्ये भारताचा मोठा विजय झालेला आहे. दिल्लीमध्ये तेरा ते एकोणीस जानेवारी दिल्लीच्या दिल्लीमध्ये हे सगळे सामने खेळ खेळले गेले. त्याच्यामध्ये भारताचे दोन्ही संघ अजेय राहिले शेवटपर्यंत, याचा खरं तर आनंद मानला जात आहे. आणि नेपाळच्या विरोधात झालेल्या या सामन्यामध्ये भारताने मोठा विजय मिळाला आहे. भारताचा संघ चॅम्पियन ठरलेला आहे. आणि सुरुवातीचे जर आपण आजचा खेळ जर पाहिला तर दोन्ही ज्या जे सामने आहे, साधारण पहिल्या याच्यामध्ये भारताने सव्वीस शून्य अशी आघाडी घेतली होती आणि दुसऱ्या याच्यामध्ये नेपाळला अठरा पॉईंट्स मिळाले, मात्र हाफ टाइमला सव्वीस अठरा अशा याच्यामध्ये भारताने आघाडी घेतली. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर भारताने हा दणदणीत विजय मिळवलाय आणि अजय या सगळ्या सामन्यामध्ये.
I run for defense. Uh, I am so excited. I win India today.
Now, what is the plan for celebration today?
Uh, full celebration after uh, cup we are brought and full party. <laughs>
Nirmala ji, so you have won the first Kho-Kho World Cup, कैसा लग रहा है?
बहुत ही अच्छा लग रहा है. हमने पूरी मेहनत करी थी इसके लिए, वर्ल्ड कप के लिए और वर्ल्ड चैम्पियन बनने के लिए हमने बहुत ही कड़ी मेहनत करी है. एक महीने से हमारा कैंप लगा हुआ था, तो बहुत ही ज़्यादा मेहनत करी थी और आज हमारी मेहनत रंग लेके आई है, तो हम बहुत ज़्यादा खुश हैं क्योंकि हम वर्ल्ड चैम्पियन बन गए हैं.
कैसा लग रहा था जब पूरा क्राउड india india चिल्ला रहा था?
बहुत ही अच्छा. और मेरी फैमिली फर्स्ट टाइम मेरे को लाइव खेलता हुआ देख रही है, तो कल मुझे बेस्ट डिफेंडर का भी मिला था और फर्स्ट डे में बेस्ट अटैकर का भी मिला था, तो उनकी आंखों में खुशी के आंसू थे और पूरा जो ग्राउंड है, ये पूरा स्टेडियम है, india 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 करके, और बाकी की जो कंट्रीज़ भी हैं वो भी india को चीयर कर रही है, तो बहुत खुशी हुई है.
और अब फ्यूचर के क्या प्लान्स हैं आगे, खो-खो को कहाँ तक लेके जाना है?
खो-खो तो ऑलरेडी बहुत हाई लेवल पे पहुंच चुका है, क्योंकि आप देख ही रहे हो कि फर्स्ट वर्ल्ड कप है और फर्स्ट वर्ल्ड कप में तेईस कंट्रीज़ ने पार्टिसिपेट करा है और सारे मैचेस आपने अगर देखे होंगे तो सभी टीमें बहुत ही अच्छा खेल रही हैं. और अभी आने वाले टाइम में कॉमनवेल्थ होने वाला होने वाला है और एशियन गेम्स में कोशिश कर रहे हैं और सबसे मेन जो हमारा टारगेट है ओलंपिक्स में जाने का, तो हम पूरे तैयार हैं उसके लिए.
Okay, thank you.
Thank you.
Priyanka ji, जब भी खो-खो का इतिहास देखा जाएगा और विश्व कप की बात होगी तो होगा कि पहली कप्तान जो बनी थी वो प्रियंका आंगले थी, जिन्होंने भारत को भारत बना खो-खो का पहला विश्व चैंपियन और पहली कप्तान आप बनी. आप इस इतिहास का हिस्सा बन के कैसा महसूस कर रही हैं?
बहुत अच्छा फील कर रही हूँ, लेकिन अ, मतलब जब मुझे कैप्टन चुना गया था तो अ, मतलब मुझे बहुत प्राउड फील हो रहा था. और आज हमने अ, जो अभी अ, हम वर्ल्ड कप की ट्रॉफी हाथ में लेंगे तो अलग ही लेवल की खुशी अ, हम सभी को होने वाली है. अभी तो हमने सिर्फ फाइनल जीता है, लेकिन ट्रॉफी हाथ में आने के बाद बहुत अच्छा लगेगा हमें. और अ, वो तो हिस्ट्री में लिखा ही जाएगा कि मैं फर्स्ट वर्ल्ड कप की कप्तान रही हूँ. ये मेरे लिए बहुत प्राउड की बात है.
बिल्कुल, और india की जो फर्स्ट वर्ल्ड कप जीता और वो जब वो इतिहास का पल बहुत नजदीक था, कुछ सेकंड्स बचे थे, तब अंदर से इमोशंस क्या थे और जब वो रियलाइज हुआ कि अब आप वर्ल्ड चैंपियन बन गए, क्या वो अभी भी फीलिंग सिंक इन कर गई है क्या वर्ल्ड चैंपियन बन गए? वो सिंक इन किया अभी अभी जहन में उतर गया?
नहीं.
आणि खो-खोचा विश्वचषक होता आणि या महिलांनी तो जिंकलेला आहे आणि त्यांच्याच प्रतिक्रिया आपण ऐकत होतो. संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे.